नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज आपण बनवणार आहोत खोबऱ्याची चटणी. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी खोबरे घालून घेतले. त्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, एक आल्याचा तुकडा, त्याचबरोबर इथे घालून घ्यायचा आहे चवीनुसार लाल तिखट, चवीनुसार मीठ, चिमूटभर हळद आणि अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. आणि छान भरडं भरडं म्हणजे मोठमोठं असं वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं. इथे बघू शकता तुम्ही, मी मिक्सरमध्ये हे सर्व वाटून घेतले, जास्त बारीक नाही केलं. त्याच्यामध्ये खोबऱ्याचे बारीक तुकडे राहिले पाहिजेत, त्यामुळे चटणीला खूप छान चव येते. आता इथे मी पॅन गरम करून त्याच्यामध्ये तेल घालून ते गरम करून घेतले. आता त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरे, मोहरी. ती छान फुलली गेल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचा आहे कढीपत्ता. आणि आता आपण याच्यामध्ये टाकायचा आहे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो घालून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा छान भाजू द्यायचा. इथे आपला कांदा भाजला गेला आहे. त्याच्यामध्येच एक टोमॅटो मी बारीक चिरून घेतला आहे, तो घालून घ्यायचा आहे. आता हे सर्व मिक्स करून टोमॅटो छान शिजवून द्यायचा आहे. टोमॅटो शिजल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये जे वाटण करून घेतलं होतं ते घालून परतून घ्यायचं आहे. अशा छान छान रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, प्लीज सपोर्ट करा. इथं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आता. आता याच्यावरती झाकण ठेवून 1 मिनिटभर ह्याला शिजवून घ्यायचं आहे. 1 मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता चटणीचा रंग किती सुरेख दिसतोय आणि खायला पण खूप छान लागते. तसेच 1 महिना ही चटणी टिकते, त्यामुळे तुम्ही बनवून ठेवून तुम्हाला जेव्हा भाजी करायचा कंटाळा वगैरे येत असेल त्यावेळेला ह्या चटणीसोबत तुम्ही भाकरी खाऊ शकता. भाकरी खूप छान लागते. याच्यावर कोथिंबीर घालून व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचं आहे.
महिनाभर आरामात ही चटणी टिकते. चटणी काय सुरेख दिसते बघू शकता. इथे तुम्हाला दिसत असतील खोबऱ्याचे मोठमोठे तुकडे याच्यामध्ये आहेत, त्यामुळे चटणीची चव खूप छान लागते. आता ही चटणी इथे तयार आहे. धन्यवाद.